ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये पाकिस्तानने खुद कबुलीनामा दिलेला आहे की त्यांचा जो नूर खान नावाचा जो बेस आहे, जो रावळपिंडीच्या एकदम जवळ आहे, तो उद्ध्वस्त झाला होता. आणि याविषयीची माहिती शहाबाज शरीफ यांना त्यांचे जे चीफ ऑफ आर्मी स्टाफ होते मुनीर यांनी मध्यरात्री फोन करून दिली होती. याचाच अर्थ की नूर नूर खान बेस नष्ट झाला आहे, जो एक अत्यंत महत्त्वाचा बेस होता, कारण तो रावळपिंडीच्या जवळ आहे हे पाकिस्ताननी मान्य केलेलं आहे. भारताचं बॅलिस्टिक मिसाईल तिथे आलं होतं हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि मुनीर जे पाकिस्तानचे चीफ ऑफ आर्मी स्टाफ आहे त्यांनीही माहिती दिली होती, हे त्यांनी मान्य केलं आहे. म्हणजे हळूहळू आता पाकिस्तान त्यांचं जे नुकसान झालं आहे ते मान्य करतं आहे. खरं सत्य असं आहे की भारताने जो मिसाईलच्या मदतीने हल्ला केला होता त्यामध्ये पाकिस्तानच्या अनेक महत्त्वाच्या एअरबेसेसचं नुकसान झालं होतं. खास तर लाहोर, ज्यांची पूर्ण रडार सिस्टीम उद्ध्वस्त झाली होती, रावळपिंडी जिथे पण नुकसान झालं होतं. इनफॅक्ट नूरखानच्या जवळ जे काही असे जागा होत्या की जिथे बहुतेक पाकिस्तानची महत्त्वाची क्षेपणास्त्र किंवा अणुबॉम्ब ठेवले होते, तिथेसुद्धा भारताचं एक मिसाईल ब्रह्मोसनी टक्कर मारली आणि त्यामध्ये काही न्यूक्लिअर बॉम्बचंसुद्धा नुकसान झालं असावं. म्हणून त्यानंतर काही काळ तिकडनं न्यूक्लिअर रेडिएशन्स म्हणजे किरणोत्सव किरण येत होते आणि याच्यामुळेच जो युद्धविराम झाला होता त्याचं मुख्य कारण तेच होतं की I A E A या संस्थेला बघायचं होतं की पाकिस्तानच्या अणुबॉम्बचं किती नुकसान झालं आहे, त्याच्यामुळे अजून जास्त जे रेडिएशन्स आहेत ते इतर भागात पोचू शकतील की नाही. तर या सगळ्यांमुळे जो सीज फायर झाला होता तो झाला होता. तर म्हणून हे सत्य आहे की भारताच्या मिसाईल्सनी पाकिस्तानचं प्रचंड मोठं नुकसान केलं होतं, जे पाकिस्ताननी पण मान्य केलेलं आहे आणि जे जगाच्या समोरसुद्धा आलं होतं.